नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तहसील येथे स्थित असलेल्या ब्रह्मकुमारी सेवा केंद्राचा 28वा वर्धापन दिन 28 जुलै रोजी उत्साहात साजरा करण्यात आला.
खातिर हमारे दूर से चल के जो आप आए, खातिर हमारे दूर से चल के जो आप आए, स्वागत है दिल से.
28व्या वर्धापन दिनाच्या आयोजित कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून अकोला येथील ब्रह्मकुमारी सेवा केंद्राच्या वरिष्ठ संचालिका राजयोगिनी ब्रह्माकुमारी सुमन दिदी, पातूर सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्मकुमारी लीना दिदी व मालेगाव सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्माकुमारी स्नेहलता दिदी या प्रामुख्याने मंचावर उपस्थित होत्या. मागील 28 वर्षापासून अविरतपणे ईश्वरीय संदेश देण्याचं कार्य हे केवळ मालेगाव शहरासह तालुक्यातील भाऊ बहिणीच्या सहकार्यामुळे शक्य झाल्याचे मनोगत प्रमुख अतिथी म्हणून बोलताना सुमन दिदी यांनी व्यक्त केले. मालेगाव सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्माकुमारी स्नेहलता दिदी यांनी मनोगत व्यक्त करताना या सेवा केंद्राची भरभराटी ही केवळ अकोला वाशिम सेवा केंद्राच्या मुख्य संचालिका ब्रह्माकुमारी रुक्मिणी दिदी व सहसंचालिका सुमन दिदी यांच्या वारंवार मिळालेल्या मार्गदर्शनामुळे शक्य झाल्याचे मनोगत त्यांनी व्यक्त केले. तर या 28 वर्षामध्ये मालेगाव तालुक्यातील सर्व ब्रह्मकुमारी परिवारातील भाऊ बहिणांनी विशेष सहकार्य करून सदा प्रोत्साहित केले, त्याबद्दल त्यांना त्यांनी विशेष धन्यवाद दिले. वर्धापन दिन कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ब्रह्मकुमारी सरिता दिदी, ब्रह्मकुमारी हर्षा दिदी व अनसिंग येथील ब्रह्मकुमारी भागीरथी दिदी यांनी विशेष सहकार्य केले. तर या कार्यक्रमाला ब्रह्मकुमारी परिवार मालेगावचे सर्व भाऊ बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.